बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा शहरातून. सामान्य प्रवासी नागरिकांची जीवनवाहिनी म्हणजे लालपरी. दिनांक दहा ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री यांना एस टी महामंडळाच्या आर्थिक प्रलंबित मागण्यांकरिता निवेदन देऊन देखील मागण्या पूर्ण न झाल्याने शिंदखेडा आगारातील दोनशे तीस कर्मचारी यांनी सकाळी आठ वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत वीस फेरी पूर्ण करून साडेआठ वाजेपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले. प्रवाशांना या आंदोलनाची पूर्वकल्पना नसल्याने खेड्यापाड्यावरून आलेल्या विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला. एसटीच्या काम बंद आंदोलनामुळे खाजगी प्रवासी वाहन चालकांनी दिवाळी साजरी केली. शिंदखेडा येथील एसटी महामंडळाच्या वाहक व चालकांनी दिनांक तीन सप्टेंबर मंगळवारी पहाटे सहा वाजेपासून पुकारलेल्या काम बंद आंदोलनामुळे बस व्यवस्था पूर्णतः कोलमडून गेली. एसटी कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनाला लोकक्रांती सेनेने पाठिंबा जाहीर करून शासनाने त्यांच्या विविध प्रलंबित मागण्या तात्काळ मान्य कराव्यात असे आवाहन केले आहे.
अरे असं कसं देणार नाही? अरे असं कसं देणार नाही? कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
हम सब एक है, हम सब एक है. संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा, हम सब एक है. कोण म्हणते?
रोजी कामगार कृती समितीच्या वतीने आज आमचं कामबंद आंदोलन सुरू झालेलं आहे. तरी आम्ही प्रवाशांना जे त्रास होत असेल त्याच्याबद्दल आम्ही सर्व कर्मचारी वतीने दिलगिरी व्यक्त करतो. तरी आमची भावना तशी व्यक्त नाही आहे कर्म ते प्रवाशांना त्रास व्हायला पाहिजे बा असं, पण शासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्याच्यामुळे आम्हाला नाविलाज येतो शासनापर्यंत पोचावा ही आमच्या मागण्यांच्या भावना. त्याच्यामुळे आम्हाला एक कृती समितीच्या वतीने आम्ही आज एक कामबंद आंदोलन केलेलं आहे. तरी आम्हाला वेळोवेळी असं दु- आश्वासनं देऊनसुद्धा ते आमच्या ज्या मागण्या आहेत ते पूर्ण झालेल्या नाही आहे. त्याच्यामुळे परत आज आम्हाला धरणे कामबंद आंदोलन करण्यात आलेलं आहे.
किती किती लोक सहभागी?
शासनाने लवकरात लवकर तीनशे लोक आमच्या पूर्ण शिंदखेडा आगार पूर्ण बंद
तरी शासनाने तरी शासनाने आडमोठेपणा केलेला आहे. तरी जोपर्यंत शासन आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आमचं धरणे आंदोलन चालू
आमच्याकडे.
आपली बातमी आपल्या हातात.
राहील.
चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.